त्रिवेणी सांस्कृतिक शैक्षणिक आणि क्रीडा संस्थेच्या गुणगौरव समारंभाचं आयोजन शनिवारी 10 फेब्रुवारी रोजी बहिरेवाडी येथील डॉक्टर जे पी नाईक सभागृहात होणार कार्यक्रम. गोकुळचे माजी अध्यक्ष रवींद्र आपटे यांची आहे प्रमुख उपस्थिती. आजरा तालुक्यातील उत्तूर येथील त्रिवेणी सांस्कृतिक शैक्षणिक आणि क्रीडा संस्थेच्या 24व्या गुणगौरव समारंभाचं आयोजन शनिवारी 10 फेब्रुवारी रोजी करण्यात आले. गोकुळचे माजी अध्यक्ष रवींद्र आपटे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कार्यक्रमात ज्येष्ठ समाजसेवक सुरेश शिपूरकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. बहिरेवाडीतील पद्मभूषण डॉक्टर जे पी नाईक सभागृहात हा सोहळा शनिवारी दुपारी 2 वाजता होणार आहे. यावेळी संस्थेचा राज्यस्तरीय दादा नाईक गुणवंत शिक्षक पुरस्कार जयसिंगपूरच्या मेघन देसाई यांना देण्यात येणार आहे. तर पद्मभूषण डॉक्टर जे पी नाईक गुणवंत शिक्षक पुरस्कार कुसुम भोसले, नंदकुमार शेटके, जयश्री लकांबळे, विवेक ठाकूर, शिवदास मुंढे, विक्रम यमगेकर, संभाजी पोवार, सीमा मुळे पेटकर, गीतांजली चौगले, जगदीश भदरगे, सुनील रेडेकर, गुरुनाथ ठाकूर, दिगंबरा गिरीबुवा आदींना देण्यात येणार आहे. याशिवाय बाबा आमटे आणि साधनाताई आमटे सामाजिक कृतज्ञता पुरस्कार प्राणीमित्र अनंत पाटील यांना देऊन गौरवण्यात येणार आहे. याबरोबरच अ V Ajgaonkar, Arvind Deshpande, P N Deshpande, Sadanand Deoru, Dattatray Mulik, P N Ganachari यांना त्रिवेणी जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन संस्थेचे अध्यक्ष टी के पाटील आणि प्राध्यापक श्रीकांत नाईक यांनी केलं आहे.